नमस्कार, आज आपण हा जो GR आलेला आहे, महाराष्ट्र शासनाने GR निर्गमित केलेला आहे, तुम्ही पाहू शकता हा 4 जुलै 2024चा GR आहे. विषय असा आहे, केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन 2022 ते 2027 म्हणजे 5 वर्ष अंमलबजावणी करीत सन 2024-25च्या देण्यात आलेल्या जिल्हानिहाय उद्दिष्टानुसार असाक्षर व्यक्तींची संख्या शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणाबरोबर असाक्षर व्यक्तींची सर्वेक्षण करण्याबाबत, म्हणजे शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण आपण करत आहोत, त्याच्यासोबत असाक्षर व्यक्तींचे देखील आपल्याला सर्वे करायचं आहे. ठळक मुद्द्यांचा या ठिकाणी स्पष्टीकरण देतो. सन 2022-23 या आर्थिक वर्षात राज्याकरता 6,20,000 तसेच सन 2023-24 या वर्षाकरता 6,20,000 एवढे उद्दिष्ट निर्धारित करण्यात आले होते. संदर्भ क्रमांक 5 नुसार दोन्ही वर्षातील एकूण 12,40,000 एवढे उद्दिष्ट सन 2024-25 करिता कायम ठेवण्यात आलेले आहे. या उद्दिष्टापैकी अद्यापपर्यंत 6,70,375 इतकी असाक्षर व्यक्तींची नोंदणी उल्हास ॲपवर झालेली असून 5,69,625 इतकी असाक्षर व्यक्तीची नोंदणी होणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने असाक्षरांचे सर्वेक्षण करण्यासाठी दाखलपात्र विद्यार्थी शोध मोहीम तसेच शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षणासोबत असाक्षरांचे स्वयंसेवकांचे सर्वेक्षण करण्याबाबत यापूर्वीचे वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 6 नुसार या संचालनालय स्तरावरून नवभारत साक्षरता कार्यक्रम अंमलबजावणीसाठी देण्यात आलेल्या वार्षिक नियोजन आराखड्यामध्ये सर्वेक्षणाबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 7 नुसार प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी राज्यात दिनांक 5 जुलै 2024 ते 20 जुलै 2024 पर्यंत शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण मोहीम राबविण्याबाबत पत्र निर्गमित केलेले आहे. तर या सर्वेक्षणासोबतच उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंमलबजावणीसाठी असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण करणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या जिल्ह्यातील शाळांना सोबत देण्यात आलेल्या प्रपत्रामध्ये असाक्षर व्यक्ती व स्वयंसेवकांचे सर्वेक्षण करून असाक्षर व्यक्तींची उल्हास ॲपवर नोंदणी व स्वयंसेवकासोबत टॅगिंग करण्याबाबत सूचना द्याव्यात व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. आणि सोबत असाक्षर व्यक्ती सर्वेक्षण प्रपत्र 1 ते 6 या ठिकाणी दिलेले मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पहा, आता मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. असाक्षर यादी शाळास्तर प्रपत्र क्रमांक 1 आहे, त्यानंतर प्रपत्र क्रमांक 2 आहे, त्यानंतर प्रपत्र क्रमांक 3 आहे, प्रपत्र क्रमांक 4 आहे, प्रपत्र क्रमांक 5 आहे आणि प्रपत्र क्रमांक 6 आहे. अशा प्रकारे हे जे प्रपत्र आहे मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.